गुड मॉर्निंग मित्रांनो, आत्ता आपली झालेली आहे सकाळ Dalhousie मधली. तर मम्मी रेडी झालेली आहे, काजल पण रेडी झालेली आहे. मित्रांनो आता काजल तुम्हाला व्ह्यू दाखवते, बघा कसला व्ह्यू आहे. हा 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 कडक. आता हेच इमॅजिन करा फक्त तुम्ही, आपण इथं जानेवारी फेब्रुवारीमध्ये आहे. या डोंगरावर पूर्ण बर्फाची चादर असते असं तो काल आम्हाला सांगत होता हॉटेलवाला. पण आपलं नशीब नाही चांगलं म्हणून आपल्याला आता फक्त डोंगरच बघायला भेटतात. आपण आता मम्मी पप्पांचं आवरलंय का बघू मित्रांनो. चला काय करतात सगळे? आवरलं?
मित्रांनो, हॅपी बर्थडे.
Thank you. लय लवकर झोपले तुम्ही. आज काय काजल स्पेशल?
आज स्पेशल आहे, आज तुमचा वाढदिवस आहे.
आज भाऊचा वाढदिवस आहे मित्रांनो, कमेंटमध्ये विश करा सगळ्यांनी, जे मोठे असतील त्यांनी आशीर्वाद द्या. चला गँग चाललेली आहे नाश्ता करायला फुल तयारीमध्ये. बघा आता लिफ्ट मधनं व्ह्यू दाखवतो तुम्हाला मित्रांनो. ही लिफ्ट आहे, लिफ्टच्या आतमध्ये आपण आता बघा व्ह्यू आहे. यांचं रेस्टॉरंट आलो आता आपण. तर काय काय नाश्त्याला बघू आपण. Good morning. उपमा दिसतोय, उपमा, muesli, bread, jam, boil egg. नाश्ता चांगला आहे का
एकदम सुंदर आहे नाश्ता, मस्त.
तिकडच्या पेक्षा, अमृतसरपेक्षा?
साधारण सारखेच आहे दोन्हीकडचे नाश्ते, छान आहे.
सेम आहे. काय काय घेऊन आली का तू? ए
मॅक्रोनी.
मित्रांनो आता आपण चाललोय Khajjiarला. तिथं काय आहे काय नाही आपल्याला माहित नाहीये, पण प्लेस खूप छान आहे म्हणतात आणि फर्स्ट टाइम आपण चाललोय तिथं. तर तुम्हाला दाखवतो तिथं काय असणार आहे. रस्ते पण खूप छान आहेत मित्रांनो इथले. इंग्लिश मीडियम स्कूल आहे ही. सगळ्यांचेच तसे आहेत तिथं बंगले. आपलं
टाइम कैसा है अपना?
बारा डोंगर आहेत बघा हे मित्रांनो, त्याच्यामुळे याला बारा पत्थर असं म्हणतात. दोनशे रुपये घेतात मित्रांनो फॉरेस्टचे इथं. हे आहे Khajjiar मित्रांनो. हो कसा बघतोय बघा डाकू, दिसला का डाकू तुम्हाला? हो का हो का हो का, काय तर डोक्यात चालू आहे याच्या. पिशवी दिसली की ओढायचं काम आहे. मित्रांनो आता आलो आहे आपण Khajjiarमध्ये. तुम्ही बघू शकता मस्त प्लेस आहे. मी, मम्मी, काजल, माहेडी हे प्लेस आहे बघा. काय म्हणतात माहेडी याला? Khajjiar. मी सारखं नाव विसरतोय मित्रांनो. कसं आहे प्लेस बघा, खूप मस्त प्लेस आहे मित्रांनो Khajjiar. आणि थोडं इथं गरम वाटतंय, पेलगाम, काश्मीरचं पेलगाम आहे ना, सेम तसंच आहे. पण तिथं कसं ते कच्चरवरनं घोड्यावरनं जावं लागतं वर, तसं इथं नाही, इथं डायरेक्ट गाडी येते. पण प्लेस सगळं सेम आहे, काहीच फरक नाही. आता बघायला फोटोग्राफी मित्रांनो, मम्मीने बा काय घातलंय बघा.
असा रील बनवू का?
अरे बापरे, <laughs> हिमाचली झाली, हिमाचलची हिरोईन आहे आमची बघा मित्र. हो का, हिचं बघा काय चालू आहे सगळे इथं. इतर वेगळ्याच झोन मध्ये आहे मित्रांनो. हिचं का काय करावं कळणार. आत्ताच उलट्या झाल्या तिला, उतर उतरल्या आणि सगळे वेगळ्या झोन मध्ये आहेत आता इथं. मम्मी तर झाली बाबा हिमाचली. काय करतायत काय कळना मित्रांनो. क्या बोलते ड्रेस को भैया?
इसको बोलते हैं पट्टू, और जो ये होती है ना, इसको पूरे ट्रेडिशनल ड्रेस ही बोलते हैं।
इसको बोलते पट्टू. हे टोकरी असे देतात आपल्याला, आपण खांद्यावर घ्यायची, पन्नास रुपये त्यांना द्यायचे.
हे आहे आमच्या मॅडम ज्या हिमाचली ड्रेस घालत आहेत आता. तुम्ही बघा कशा पद्धतीने घालताय dress. Easy to wear dress आहे हा.
येस. तुम्ही का नाही घातला?
किती रुपये
आवाज.
मित्रांनो? हा आहे हिमाचली ड्रेस आणि असं पकडायचं, हे आपल्याला घालतात. शंभर रुपयाचा रेंट चार्जेस आहे, कमरेला बांधतात, झाला तुमचा ड्रेस.
बाल पीछे करो बाल. आय हाय किन्ना सोना.
चल, अशा प्रकारे आमचं झालेलं आहे सगळं फोटोशूट. आमच्या जीवाला बघा काय घातलंय मित्रांनो. वा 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 वा, अशा हसत माझे बाबू. कुठं बसले माझे बाबू? हिमाचल मध्ये काय करताय मित्रांनो? आता इथलं सगळं झालेलं आहे, आम्ही आता निघणार आहे. पण कुठं जायचं? एक जंगल सफारी आहे, एक Gandhi Chowk आणि सुभाष चौक आहे. त्याच्यात आमचं कन्फ्युजन चालू आहे. हे मायडी आणि काजल गेलेत रील काढायला तिकडं आतमध्ये. कुठे गेल्यात काहीच दिसेना झाले बघा याच्यात. कुठं शोधाय दादा यांना. मम्मीने बघा कशी बनवली.
फेटा.
काय म्हणतात त्याला?
आपल्यासारखी काय म्हणतात त्याला, सरदारी.
तिकडे जायचं का नाही पप्पा?
मला तर वाटतं नको जायचं.
मग सुभाष चौक, Gandhi Chowk आणि हॉटेल.
खाली जा आणि यायचं बरं हॉटेल.
बघू पोरी काय म्हणतात बघ.
घरनं शंकरपाळ्या आणलेल्या आहेत बनवून, घरच्या शंकरपाळ्या आहेत आपल्या.
अरे बहुत
कैसे भैया शंकरपाली?
अच्छा, पहले भी गेस्ट आए थे, उन्होंने लाया था।
ये ये हम स्पेशल दिवाली में बनता है ये.
मार हाँ जी, महाराष्ट्र के बंदे आते हैं ना, वो कुछ ना कुछ लेके आते हैं, लोकल आइटम तो खिलाते हैं
हाँ.
हा असं.
हमको।
मित्रांनो, हे आहेत आमचे अमनदीप वीरा. यांच्याकडे नॉलेज इतकं खतरनाक आहे. कोणतेही विषय घ्या तुम्ही, त्याचं नॉलेज यांना स्टार्ट टू एंड पूर्ण नॉलेज आहे त्यांना. एकदम जेन्युअन माणूस आहे, एकदम चांगला माणूस आहे. वाव, ही फोर बाय फोरची गाडी आहे मित्रांनो आपली. आता आपण निघालोय जंगल सफारीला. आता हे चाललंय जंगल सफारीला. या अरे बापडे, एवढं एवढं खुश झाली. चालले जंगल सफारी बघायला. हे आपल्याला घेऊन जाणार आहेत, तर आपल्याला पूर्ण माहिती देणार आहेत ते पुढे गेल्यावर.
अरे पण
हे पाच पांडव ट्री म्हणतात मित्रांनो याला.
ते मारुती खाली फोटो काढ.
तो सर ये मैं नीचे दिखा रहा हूँ आपको बजरंगबली का स्टैच्यू, ठीक है जी, इसको भी आप जूम कर सकते हो।
अरे वा.
पहले कभी देखा सर आपने लाइफ में? फर्स्ट टाइम देखा होगा कि होटल के आगे बजरंगबली का स्टैच्यू,
हा
अच्छा, नहीं देगा.
कभी कभी नहीं देखा ना आपने, है ना। तो ये जो है सर, ये एक बार ना ये जो होटल बना हुआ ना, इनके मालिक को सपना आया था, हाँ, कि मतलब कुछ हरकतें हो रही थी होटल के अंदर ना, जैसे होता है ना भूत पिशाच वगैरह की, जैसे खुद खुद दरवाजे खुल जाना, खुद बंद हो जाना।
हाँ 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 हाँ
तो ये पंडित जी के पास गए तो उन्होंने बोला कि भाई आपको जो बजरंगबली का जो स्टैचू बनाना पड़ेगा होटल के सामने, उसकी सुबह शाम पूजा करनी पड़ेगी, उसके बाद ये आपके यहाँ पे जो इतने हो रहे भूत पिशाच वाली जो हो रही है मतलब वो बंद हो जाएगी। तो ये बनाने के बाद उसके बाद होटल में बहुत शांति हो गई।
अच्छा.
नहीं तो होटल के आगे कौन बजरंगबली का, वो अदर के स्टैचू बना सकते हैं लेकिन बजरंगबली के नहीं बनते। और एक पीछे मुड़ के देखिए आप एक बार, पेड़ के ऊपर स्टार्टिंग पॉइंट पे देखिए जूम करके, नेचुरल बुफेलो फेस बना हुआ है ऊपर देखो, नेचुरल बुफेलो
क्या नाम है वो हॉटेल का? बफेलो.
हा मित्रांनो, ऑफ रोड खूपच डेंजर आहे.
जरा जरा आवाज करा म्हणजे कळतं.
अयो.
हे बघा,
मागं टेकायला लागलं का मागं? पुढं झालं का पुढं?
It's ॲडव्हेंचर राईड आहे ती.
ए, असंच आहे. हा, मग आपल्यासाठी
ॲडव्हेंचर जर एक्सप्लोअर करायचं असेल तर तुम्ही
हा, मागं सुटलं.
तुम्ही रोड बघू शकता मित्रांनो. कॅमेरा खूपच चालतोय, त्याला काहीच करू नाही शकत कारण रस्ता लई डेंजर आहे. रस्ता बघा मित्रांनो. काजलने फक्त उलटीसाठी थांबवायला नाही पाहिजे गाडी. फुल एन्जॉय मित्रांनो, फुल पैसे वसूल आहे मित्रांनो.
डंबेल घ्यायची.
यो यो
जंगल राईड ॲडव्हेंचर आहे मित्रांनो हे. आपण आपल्या इथं तर कधीच एक्सपिरियन्स करू नाही शकणार आहे अशा राईडचा. हजार रुपये घेणार आहेत आणि आपण जाणार आहे आता राईडमध्ये.
ऐ.
तुम्ही रस्ता बघा आता मित्रांनो. मित्रांनो, हे घोड्यांवर पण जाऊ शकतो आपण वरती घोड्यांवर. यांची तोंड बघून मित्रांनो वाटत नाही आपण घोड्यांवर जाऊ म्हणून. व्हेरी डेंजरस जंगल सफारी.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आहे.
ईशान पाहिजे होता. ईशान असताना मित्रांनो आमचा खूप एन्जॉय केला असतं त्यांनी.
अगं सात आहे. हे
ईशानने ही राईड सगळ्यात जास्त ईशाननी एन्जॉय केली असती.
लय हसलं असतं, लय हसलं असतं, लय हसलं असतं. त्याने एन्जॉय केली.
लय मजा आली असती त्याला ईशानला या राईड.
ईशानला मिस करते.
मी खूप मिस करतोय आमच्या ईशानला.
ते
सर, नेचुरल गिरा हुआ पेड़ था। जैसे हमारा पॉइंट यहाँ पे सक्सेस हो गया टूरिस्ट के लिए, तो हमने इस पॉइंट का, इस पेड़ का नाम डायनासोर ट्री रख दिया सर।
हा वैसा.
मित्रांनो बघा कसं डायनासोर सारखं दिसत.
पेड़ दिखा,
आणि पाठ नको टेकू आता.
शेवटी बसलेली आहे मित्रांनो मम्मी. आई ग आई ग करून दमली.
म्हणजे हात लाल लाल झाले बाई.
हो का, हे प्लेस हे जरा चौक दिसतोय इथं, गाड्या टनबिन मारायला.
एक नीचे से एक है, ऊपर से इलेवन ट्री है सर, ठीक है। इसका नाम हमने मदर ट्री रखा हुआ है।
हाँ
ऊपर साइड से दिखते हैं इलेवन, छोटे भी है बैक साइड में ना, यहाँ से दिख रहे हैं जैसे one two three four five six seven eight दिख रहे हैं यहाँ से,
हाँ
हाँ
एक छोटा सा नाइन हो गया यहाँ से, वैसे नौ नाइन दिख रहे हैं ना यहाँ से।
हाँ
हाँ, पीछे से.
इलेवन ट्री बोलते हैं, इलेवन ट्री है, मदर ट्री का नाम रखा हुआ है। ये हजारों लाखों पेड़ों में से कोई ऐसे देवदार के पेड़ होते हैं जिसमें एक के ऊपर काफी सारे निकलते हैं।
अच्छा.
और पीछे राज मूवी की शूटिंग हुई, मैं एक बार फोकस कर लीजिए, ये काली माता का मंदिर है सर।
यहाँ पे जो काली माता के मंदिर होते हैं ना सर पहाड़ों में, इन मंदिर के ऊपर काली माता छत नहीं बनने देती है सर।
हाँ
हम्म हम्म.
पहले टाइम में छत बनाते थे, छत उड़ जाती थी, दिन को छत बनाई रात में उड़ गई, क्योंकि ये काली माता है, इसको बनखंडी माता भी बोलते हैं।
हाँ
ये ओपन में पसंद करती है, खुले में, जहाँ मर्जी चले जाओ आप पहाड़ों में, ये काली माता के जो मंदिर है ये ओपन में होंगे, बंद कमरे में नहीं बैठती है ये।
हाँ, अच्छा, हाँ हाँ हाँ,
हाँ
काजल, कैसा था एक्सपिरियन्स गाड़ी में?
अच्छा था,
मजा आया?
मजा है.
पप्पा, कसं वाटलं तुम्हाला?
छान वाटलं.
आणि आमचं बाळ झोपलं राईडमध्ये.
ऍपलची पण झाडं बघूया ऍपलचे.
तो अभी गाड़ी से उतरे हैं और अब मिस्टिक विलेज में एंट्री करने वाले हैं। अब मैं अपने क्लाइंट को जो है मेरे साथ आए हुए उनको मिस्टिक विलेज में लेके जा रहा हूँ, जो लोकल घर का मॉडिफाई किए हुए हैं और लोकल कल्चर मिलता है इसमें, जैसे चारपाई, लोकल फूड, खाने में सब कुछ ऊपर, और ऊपरी व्यू पॉइंट भी है। चलिए सर, जैसे ये
लोग आएंगे वो देखेंगे.
काय व्ह्यू आहे यार,
पांच सब्जियां दे रहे हैं, ये दिखाएंगे आप। ये तो कमरा आगे दिखा सकता मैं, लेकिन यहाँ से एक सौ बत्तीस किलोमीटर है Khajjiar से सर। ये ये देखने को इतना नज़दीक लग रहा है
अयो.
पास दिख रहा है.
ये, हाँ। और ये क्रिकेट स्टेडियम से जब मैच होता है ना तो यही पर्वत दिखाते हैं।
हाँ,
आप अभी भी जाएंगे धर्मशाला जाएंगे तो क्रिकेट स्टेडियम में जाएंगे तो आपको इस तरफ दिखाई देगा नज़दीक से, ये इतना नज़दीक भी नहीं है, वैसे इस रेंज में दिखाई देगा।
अच्छा,
और मैम इस तरफ जूम करिए पहाड़ी के ऊपर, वो गुलमार्ग की पहाड़ी दिख रही है बर्फ की जो है, ये सारा इस तरफ, इस तरफ कश्मीर पड़ता है, इसकी कश्मीर का।
गुलमर्ग, गुलमर्ग मतलब कश्मीर में आया.
हाँ फर्स्ट वाली नहीं नहीं, ये बर्फ की पहले एक पहाड़ी है ना सूखी वाली जो है, यहीं से सर कश्मीर स्टार्ट हो गया, जम्मू कश्मीर वगैरह।
इसके पीछे कश्मीर है क्या? हाँ हाँ, अच्छा
हाँ, इस तरफ हिमाचल है, इस दूसरी साइड में लेह लद्दाख है सर।
अच्छा,
और ये नीचे चंबा गांव आ गया जहाँ पे शूटिंग हुई है हेमा मालिनी की, वो राजेश खन्ना की पर्वत के पीछे चंबे का कम चंबे का गाँव है ना, सॉन्ग सुना हुआ है ना, वहीं पे हुई है शूटिंग।
हाँ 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 हाँ, ये है.
ये सॉन्ग भी यहीं पे बनाया हुआ लगता है कि पर्वत के पीछे चंबे का गांव, गांव में दो प्रेमी रहते हैं, वो चंबा गांव, ये रावी नदी, वो चमेरा लेक, ये कैलाश व्यू आ गया, ये पीर पंजाल आ गया। ऊपर से मैं दिखाऊंगा धौलाधार, और जो दूसरा है जम्मू कश्मीर हिमाचल प्रदेश के हिमालय में आते हैं, ये सारे पीर पंजाल में आते हैं। सारा ये घूमता हुआ जितना भी एरिया है ना सारी ये ये पहाड़ियाँ, ये बारह महीने बर्फ से लदे पहाड़ रहते हैं।
हाँ,
अभी थोड़ा कम हो गया क्योंकि बारिश नहीं हो रही है, अब जैसे बारिश होगी तो पूरा बर्फ के पहाड़।
हम्म
मणिमहेश का नाम सुना है?
हाँ हाँ हाँ, मनी में
मणिमहेश कैलाश, जैसे पांच कैलाश है,
हम्म
भगवान.
माउंट कैलाश जो तिब्बत का है, ठीक है, किन्नर कैलाश, श्रीखंड महादेव कैलाश, मणिमहेश कैलाश।
हाँ, मनी.
अब उस पहाड़ी पे जूम करना है मैम, वो सामने जो बर्फ की पहाड़ी दिख रही है ना, डब्ल्यू के पीछे जो दिख रही है,
पीछे, हाँ
हाँ
जूम करिए। और जो हाँ इस तरफ, इस दूसरी साइड, दूसरी साइड पेड़ों के बीच में, हाँ
ये ना सामने पे.
हाँ
ये वाली, ये वाली, ये वाली, इस पे जूम करिए। ये मणिमहेश कैलाश है जहाँ भोले शंकर जी, ये वाली, हाँ ये डब्ल्यू के पीछे, हाँ ये भोले शंकर जी जहाँ पे मणि के रूप में
हाँ हाँ हाँ,
हाँ हाँ
दर्शन देते हैं। मणि का मतलब नागमणि जो होती है, जानते
हाँ
हम्म हम्म
हैं ना,
हाँ हाँ हाँ,
हम्म
महेश भोले शंकर को बोलते हैं, तो मणि महेश इसका नाम है।
अच्छा.
घे
हाँ, यहाँ पे बहुत ज़्यादा मतलब लोग जाते हैं, यात्रा होती है, जैसे अमरनाथ केदारनाथ यात्रा होती है, चार धाम, यहाँ पे भी यात्रा होती है।
हम्म, हम्म, हम्म.
वहाँ से निकलती है रावी नदी जो पंजाब होके पाकिस्तान जाती है, उसके चरणों से निकलती है रावी नदी, इतनी सी छोटी सी निकलती है वो, चरणों से चरणामृत मानते हैं लोग, पीते हैं।
अच्छा अच्छा. हाँ.
और धीरे धीरे इतनी बड़ी हो गई है कि ये विराट रूप हो गया इसका। ये नीचे जो जा रही है ये रावी रिवर है, ये नीचे वो जो जा रही है सामने, और ये छोटा सा हिस्सा चमेरा लेक का भी दिख रहा है।
हाँ.
ये रावी नदी यही पंजाब होके पाकिस्तान जाती है। और वॉर के टाइम में भी बंद भी कर दिया था पानी।
बन
यहाँ का वो लास्ट पहाड़ी जो है, ये टॉप जो है, ये गंजी पहाड़ी जो बोलते हैं, हाँ ये वाली है, ये डाइन कुंड है और यहाँ का हाईएस्ट पॉइंट है, ठीक है।
हाँ.
और वहाँ से भी थ्री सिक्सटी डिग्री व्यू दिखते हैं। अब मैं ये डाइन कुंड की हिस्ट्री बताता हूँ आपको। डाइन कुंड, डाइन का मतलब डाइनें रहती थी पुराने टाइम में, यहाँ पे राक्षस रहते थे।
अच्छा, राक्षस.
कुंड का मतलब उनके घर बने हुए हैं यहाँ पे जंगलों में बहुत बड़े बड़े, उसमें छुप जाती थी वो। जैसे लोग जाते थे तो उनको पकड़ के हमला कर देती थी, खा जाते थे मतलब। तो उसके बाद लोगों ने प्रार्थना की काफ़ी बार, देवी देवताओं को याद, देवी देवता को याद करते थे उस टाइम, ठीक है जी। तो अचानक से एक पत्थर फटा, बहुत बड़ी चट्टान फटी, वहाँ से एक देवी प्रकट हुई, कन्या प्रकट हुई, ठीक है। और उसने पहलवान की तरह उन राक्षस डायनों का वध किया, मतलब लड़ाई की पहल, पहलवान की तरह। तो वहाँ पे जो बोलते हैं ना कि पोलानी माता का टेम्पल आपने सुना होगा
हाँ.
हम्म, हम्म, हम्म.
जो लास्ट पॉइंट पे, तो उस माता का नाम तभी से पोलानी माता रखा हुआ है और डायनों का वध किया हुआ है।
हाँ.
ये जो है काला टॉप है, जो वाइल्ड लाइफ सेंचुरी है।
ये ये वाला है क्या काला टॉप?
अब काला टॉप क्यों नाम रखा हुआ है? ये भी टॉप मतलब टॉप हिल है, ये भी मतलब काफ़ी ऊंची पहाड़ी है। ये वाइल्ड लाइफ सेंचुरी है। ये यहाँ आप दिन में भी जाएंगे तो अंधेरा ही दिखता है, काला ही काला है सारा मतलब, तो इसलिए काला टॉप नाम रखा हुआ है इसका।
ओ.
ए इधर से
जूम करिए। और ये फार्मिंग है, स्टेप स्टेप जो बने हुए हैं, ये सारे खेत बने हुए हैं, ये स्टेप स्टेप पहाड़ों के खेत है।
खाली खाली दाखव ना माझ्याकडे खाली.
ये कितने अच्छे खेत लग रहे हैं, ये फार्मिंग है, स्टेप फार्मिंग है ये, जैसे मकई वगैरह, गेहूँ वगैरह।
हाँ हाँ. क्या मकाई. अब दिखाएंगे धौलाधार पर्वत.
ये हाँ, ये धौलाधार पर्वत दिखा रहे हैं।
वो सामने वाला ना?
हाँ, ये इसके इसकी बैक साइड में धर्मशाला पड़ता है सर। इस।
मित्रांनो, आमचं बाळ मस्त आम्ही मॅगी बिगी घेतली मित्रांनो, कॉफी घेतली छान.
अच्छा, उसके बाद जो एयर होस्टेस है जी मैम।
चलो. वो लोगों के पास स्किल नहीं है भैया, आपके पास.
बाजूचा परिसर बघा एकदम. हे जीवावर उदार होऊन एक रिस्क घेतोय आम्ही. तसं काय होत नाही, पण ते व्हिडिओ खूप बघितलेले आहेत, त्याच्यामुळे भीती वाटते, बाकी काय नाही.
हे बघा, आता हा पराग चाललाय वरती आणि ही तुम्हाला दिसतीये का स्ट्रिंग? या स्ट्रिंग वरून तो चालत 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 जाणार आहे आणि इकडून उतरणार आहे. आणि तो इथं बघा खाली कशी दरी आहे, हा दरीचा पूर्ण व्ह्यू आहे. आता हे काजल पण तिच्यासोबत जाणार आहे. बघा, सूर्य आणि पराग एक साथ दिसत आहेत. Wow, what a view. बघा, हे एवढी स्ट्रिंग पार करायची. How's the Josh?
Hi sir.
हा बघा, ही काजल आली आहे. व्ह्यू बघा.
अहो, लयच आहे बाबा.
हा बघा, हा चाललाय.
मित्रांनो, काजल फुल घाबरलेली आहे आणि काजलला जरा घाबरू अजून आपण. हे पूर्ण हलतंय गदा गदा, हो का, हे पूर्ण हलतंय. मित्रांनो, हा आहे Gandhi Chowk. तुम्ही बघू शकता माझ्या माग महात्मा गांधीजी आहे आणि इथं हे मार्केट आहे पूर्ण Gandhi Chowk मधलं. या चौकाला Gandhi Chowk म्हणतात मित्रांनो. पूर्ण असं खाण्याचं मार्केट दिसतंय मला तर हे मित्रांनो, खाण्याचं मार्केट आहे. हे टोपी आहेत अशा
इथले महाग.
कितीला आहे?
मस्त टोपी आहेत बघा.
कितीला आहे विचार?
मफलर बिफलर पण आहेत मित्रांनो इथे.
केवढ्याला आहे? कितने का है? तीन सौ का एक क्या?
Gandhi Chowk का मार्केट.
एक फरक स्वेटर पाचशे सहाशे.
हे सगळे थंडीचे कपडे आहेत मित्रांनो, बघा इथे.
इसमें कलर मिल जाएंगे ना?
मित्रांनो, आता वल्ल्याला घेतोय आम्ही कान टोपी, पण ते थंडीमुळं लय रडायला लागलंय बाळ, तिला लय थंडी वाजते हो का. आणि मी हे घेतलंय मफलर. कसं आहे मम्मी मफलर?
कितीला घेतली?
तीनशे रुपये मफलर घेतलेलं आहे.
टोपीचा हाच प्रॉब्लेम बहुत अच्छी है.
बसती आहे ही?
महाग होती मग.
ठीक आहे, ठीक आहे.
त्यांच्याकडच्या वेगळ्या होत्या.
हो ग बाई, हो ग बाई, अशी ग बाई.
हा, ही बरी आहे. ऑलरेडी आम्ही ते रिटर्न दिले.
मित्रांनो, आपण घेतलेलं आहे मफलर आणि वल्लीला घेतली आमच्या कानटोपी, माकड टोपी.
हे जे आहेत आहेत ना आपल्याकडे, बस झाले. काय करायचं? एक बस झालं. पैसे दिले का? नाही दिले तुम्ही.
हा, खूप बेकार थंडी इथं मित्रांनो.
हो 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 हो.
तर आपण निघालोय.
नाही, मला घ्यायचं.
बाबू बाबू वल्ल्या
कसे दिसते बघा आमच्या माकड माकड टोपी.
ए, ही टोपी नाही आवडली परत.
मित्रांनो, असली थंडी आहे ना, तुम्हाला काय सांगू. काल काय झालं, गाडीतनं आलो, हॉटेलला गेलो, हॉटेलमध्ये रूममध्ये गेल्या गेल्या डायरेक्ट हीटर चालू, त्याच्यामुळे थंडी आम्हाला थोडी पण जाणवली नाही. पण आत्ता जेव्हा का खाली उतरलोय त्या गांधी चौकामध्ये, बाप रे बाप, लय थंडी, लय कडक. आमचं बाळ बघा, वाल्या थंडी, वाल्या थंडी. आणि इथं म्हणजे गांधी चौकामध्ये शॉपिंग आहे फक्त मित्रांनो, बाकी काय नाही. तुम्हाला जर काय घ्यायचं असेल, स्वेटर, मफलर, कानटोपी, ते तुम्ही घेऊ शकता. आणि आता हे माया बड्डेसाठी केक घेत आहेत.
कॅफे
टंडन्स कॅफे म्हणून यांचं गांधी चौकामध्ये एकदम करेक्ट शॉप आहे. Bye bye.
Bye bye uncle, thank you.
पैसे दे ना, <laughs> पैसे नाही दिले आणि बाय बाय करतात.
पैसे होय, ह्याच्यातले सोडलं आता ह्याच्यातले.
मित्रांनो, असली थंडी वाजतीये डेंजर, इथं खूप थंडी आहे.
कोणी कोणी सोनाला माझ्या त्रास दिला.
आता आपण निघालोय डायरेक्ट हॉटेलवर. हॉटेलवरच आपण केक कटिंग करणार आहे आणि जेवण करणार आहे. साडेपाच वाजलेत, अंधार बघा किती पडलाय. मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे हॉटेलवर. हो का, साडेपाचला एवढी लाइटिंग, म्हणजे साडेपाच नाही, आता सहा वाजले असतील, एवढी लाइटिंग बीटिंग लावलेली आहे फुल.
खूप भूक लागलेली आहे. फ्रेश होऊन आपण मस्त जेवण बिवण करणार आहे.
Mummy play.
Music music मित्रांनो.
To you, happy birthday, happy birthday, happy birthday to you. हा थांब जरा पाच मिनिटं होते. Birthday to you.
मित्रांनो, आता बर्थडे सेलिब्रेशन होणार आहे आणि ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आता कुठं गेलो नाही आम्ही, कारण बाहेर खूप थंडी आहे आणि खूप दमलो पण आहे आम्ही. तर हॉटेलच्या रूममध्येच केक कट करणार आहे आणि बर्थडेचं सेलिब्रेशन करणार आहे फॅमिलीसोबत. खूप छान वाटतंय फॅमिलीसोबत बर्थडे सेलिब्रेशन करायला मित्रांनो. आणि हा आमचा छोटे जीव सोबत माझा पहिला बर्थडे, त्याच्यामुळं खूप छान वाटतंय हिच्यासोबत पहिला बर्थडे सेलिब्रेशन करायला. आणि सगळी केक बिकची सगळी तयारी झालेली आहे.
चला या.
माझ्या बर्थडेला कोण आहे बघा, वल्ली.
मम्मी मम्मी हात खाली.
आणि याच्या पुढं प्रत्येक बर्थडेला असणार. बघा तिला किती घाई झाली केक कट करायची. चला आता केक कट करू आपण. वल्ल्या असे धड हातात, चल. हा, पप्पाच्या बर्थडे, हॅपी बर्थडे म्हणायचं काय पप्पाला?
Happy birthday to you.
Happy birthday to you.
Happy birthday to you Vallu चे पप्पा.
Mummy cake भरवा
हा,
आणि वल्लूला क्रीम भरवा, पप्पा भरवा.
thank you.
Photo नाही घेतला आता फोटो.
गुंडू बाबाच्या बर्थडे.
ए थांबा आता जरा माझ्या बाबूला थोडस.
ए लय झाला मम्मीला, बारीक करेल चॉकलेट नको बोलू. ए गप डम्या. चला भरवा ना फोटो काढ. मस्त रूम मध्ये सेलिब्रेशन झालेलं आहे मित्रांनो. जाऊन जेवण करणार आहे. जेवणला काय बघू आता. मी तर प्युअर व्हेजिटेरियन आहे, तुम्हाला माहिती मित्रांनो. तर खाली जाऊन बघू काय काय झालं असेल. सूप आलेलं आहे मित्रांनो असं
और एक अंकल को तो वो तोड़ ही दिया था।
पापड इथं
आणि मसाले पापड. आपली काय ऑर्डर दिली मायडे?
घे तिला कढाई चिकन.
सब्जी में मलाई कोफ्ता जो है.
नहीं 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 सूप पहले दे देंगे, कोई बात नहीं, क्योंकि खाने में भी तो टाइम लगना पड़ने में।
लंच स्किप हुआ है.
भैया मलाई कोफ्ता है ना, स्पाइसी करना, मीडियम स्पाइसी.
वो हम रास्ते से जा रहे थे
वेज कोफ्ता करता हूँ फिर, वेज
हाँ
तो उल्टी ना हो इसलिए खाया नहीं किसी ने.
कोफ्ता करता हूँ।
मित्रांनो, आजचा दिवस खूप मस्त गेला आणि आता आलोय रूममध्ये. मस्त जेवण बिवण झालेलं आहे. सगळ्यांना बर्थडे पार्टी वगैरे दिलेली आहे. आणि आता आपण उद्या जाणार आहे एअरपोर्टला.
संध्याकाळी जाणार आहे, म्हणजे दुपारी निघावं लागेल. इथनं सहा तास लागतात अमृतसर एअरपोर्टला Dalhousie पासनं. तर आपण दुपारी एक दीड वाजता निघणार आणि एअरपोर्टला सातपर्यंत पोचू. अकराची फ्लाईट आहे. तुम्हाला उद्याचा पण ब्लॉग दाखवणार मी पूर्ण, कसं होतंय, कसं जाणार, काय जाणार, सगळं दाखवणार. तर आजचा ब्लॉग इथंच संपवतो. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.